भरती राज्यात त्यामुळे ही पोलीस पाऊस असलेल्या पोलीस भरतीवरून आता वादाला तोंड फुटलंय. पावसाळ्यात मैदानी चाचणी घेण्यात येते, मात्र पावसाच्या पाण्यात मैदानावर पळणार कसं असा प्रश्न भरतीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांकडून उपस्थित करण्यात आलाय. त्यामुळे ही पोलीस पाऊस भरती जी आहे ती पावसाळ्यानंतर घेण्यात यावी अशी मागणी आता जोर धरते. पाहूया.
राज्यात सतरा हजारापेक्षा जास्त पदांसाठी पोलीस भरती सुरू झाली आहे. मात्र पावसात विद्यार्थी धावणार कसे यावरून आता वादाला तोंड फुटलं आणि पोलीस भरती वादात सापडली. अनेक ठिकाणी पाऊस झाल्यामुळे त्या ठिकाणावरील भरती सरकारने पुढे ढकलली आहे. मात्र पोलीस भरतीवर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी विरोधकांकडून सुद्धा करण्यात येत आहे. तर पावसामुळे मैदानी चाचणी रद्द झाल्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय.
चार वाजतापासून बसून आहेत आम्ही इकडे.
काय मागणी आहे तुमची?
आमची समोर गेली पाहिजेत भरती. या पावसात कडू काय काय करणार आम्ही?
रात्रीपासून आम्ही आहे, पण पा- रात्री पाऊस आला आणि ग्राउंड पूर्ण खराब झालेला आहे. तर आमची मागणी अशी, आम्हाला एकतर समोरची डेट देण्यात यावी, नाही तर लवकरात लवकर ग्राउंड सुरू करण्यात यावं. प्र- आमची आम्ही दोन दिवसापासून प्रॅक्टिस बंद केली आहे, कारण आम्हाला ग्राउंड मारायचं आहे आज. जर यांनी आज ग्राउंड नाही घेतलं तर कसं होणार?
राज्यात एकोणीस जून पासून पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झाली. एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न अर्ज आले. बॅट्समन पदाच्या एक्केचाळीस जागा, तुरुंग विभागामध्ये शिपाई पदासाठी भरती, चालक पदासाठी एक हजार सहाशे शहाऐंशी जागा, पोलीस शिपाई पदाच्या नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागा, शीघ्रकृती दलासाठी चार हजार तीनशे एकोणपन्नास जागांसाठी भरती प्रक्रिया. भरती प्रक्रियेसाठी राज्यभरातून विद्यार्थी मैदानी चाचणीसाठी आपल्या सेंटरवर दाखल झाले. मात्र अनेक ठिकाणी पावसानं लावलेल्या हजेरीमुळे मैदानी चाचणी रद्द करण्यात आली. नांदेडमध्ये आज होणारी मैदानी चाचणी रद्द केल्यामुळे विद्यार्थ्यांना परत बोलावण्यात येणार आहे. आज कुठे कुठे मैदानी चाचणी रद्द झाली ते आपण पाहूया. धाराशिव, नांदेड, अमरावती या ठिकाणी मैदानी चाचणी रद्द झाली.
तरी शासन ऐकायला तयार नाही का पावसाळ्याचं सीझन आहे, कोणत्याही सरकारला समजते का फिजिकल प्रक्रिया ही पावसाळ्यात राबू नये, पण समोर विधानसभेचं इलेक्शन आहे आणि या निवडणुकीत आम्हाला फायदा झाला पाहिजे म्हणून सरळ सरळ हे शासन ठीक आहे जबरदस्तीनं या विद्यार्थ्यावर अन्याय होईल अशी शारीरिक चाचणीची प्रक्रिया राबवत आहे.
पावसाळ्यामध्ये पोलीस भरतीचं आयोजन केल्यामुळे विरोधकांनी सुद्धा प्रशासनाला धारेवर धरलंय. मैदानी चाचणी होत नाही ही प्रशासनाचं अपयश असल्याचं कडूंनी म्हटलं.
तर सरकारने यावर लवकरात लवकर मार्ग काढावा अशी मागणी आदित्य ठाकरे यांनी केली आहे.
जसं आता अमरावतीच्या पोलीस अधीक्षकानं काम चांगलं केलं नाही, तिथल्या सी पीनं चांगलं काम केलं. सी पीच्या ज्या पोलीस शहर पोलिसांनी ज्या भरत्या घेतल्या त्यांनी ताडपत्री टाकून वगैरे ते मैदान आता कामी येतं. त्यांची भरती त्यांचं प्रया ग्रा मैदान होत आहे, पण ग्रामीण पोलीसचं होत नाही. ही त्या प्रशासनाची नामुष्की आहे आणि मला वाटते ती जर लगेच उरकून घेतलं तर बरं होईल.
मुद्दा हाच आहे की त्या लोकांचं पण ऐकून घ्यावं आहे. नक्की एक मागणी आहे की आत्ताच भरती व्हावी, दुसरी मागणी आहे की पावसानंतर व्हावी, त्याच्यात योग्य तो मार्ग काढावा. पण तो पण विषय एवढा मोठा आहे, आपण पहा साडे सतरा लाख ॲप्लिकेशन सतरा हजार पदांसाठी आलेले आहेत आणि ह्याच्यातून नक्की किती लोकांची भरती घेणार आहेत, काय नक्की त्यांना पुढे पदं मिळणार आहेत, ही सगळी स्पष्टता आहे.
दरम्यान पावसामुळे पोलीस भरतीला व्यत्यय येतोय, त्यामुळे जिथे पाऊस आहे तिथे मैदानी चाचण्या पुढे ढकलण्यात आल्याचं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं.
ज्या ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या त्या ठिकाणी ज्या काही ग्राउंडच्या चाचण्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत की आपल्याला कल्पना आहे पुढे पाऊस वाढणार आहे, त्याच्यानंतर आचारसंहिता येणार आहे आणि म्हणून ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या ठिकाणी त्यांना पुढच्या तारखा दिलेल्या आहेत, पण ज्या युनिट्समध्ये पाऊस नाही त्या युनिट्समध्ये ते कंटिन्यू केलेलं आहे.
विक्रम.
मैदानी चाचणी करता होते आहे. तिकडे पोलीस भरतीमध्ये मैदानी चाचणी करता उत्तेजक द्रव्य घेतल्याचं समोर आलंय. बीडमध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या ठिकाणी एकशे सत्तर जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया होते आहे. यासाठी आलेल्या एका उमेदवारानं एका उमेदवाराच्या संदर्भात संशय आल्यानं त्याची चौकशी करण्यात आली. यावेळेला मैदानी चाचणीसाठी त्यानं काही उत्तेजक द्रव्य घेतल्याचा प्रकार समोर आलाय. उत्तेजक द्रव्याच्या बाटल्यांवर नाव नसून हे औषध पुणे इथल्या प्रयोगशाळेत पाठवलं जाणार आहे.
पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवाराकडं उत्तेजक द्रव्याचं इंजेक्शन आढळून आल्यानं बीडमध्ये खळबळ उडालेली आहे. तर त्या उमेदवाराला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि ताब्यात घेऊन माझ्या पाठीमागचं हे शिवाजीनगर पोलीस ठाणे आहे. या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये त्याला या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे त्याला पो या ठिकाणी आणल्या आणल्यानंतर आता त्याचा त्याचं वैद्यकीय तपासणी देखील केली गेली, मेडिकल देखील केलं गेलं आहे आणि मेडिकलमध्ये नेमकं त्याच्या रक्ताचे नमुने तपासल्यानंतर त्यामध्ये ते द्रव्य आढळून येत आहे का याचा देखील आता पोलीस तपास करतायत. त्याबरोबरच एकंदरीतच या प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे हा एकच तरुण आहे का, यासोबत आणखी तरुणांनी अशा पद्धतीनं प्रयत्न केला आहे. पोलीस भरतीसाठी अनेक तरुण अनेक दिवसापासून तयारी करतात, मात्र अशा पद्धतीनं एखादं उत्तेजक द्रव्य घेऊन पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीमध्ये उपस्थित राहणं हे कितपत योग्य आहे, या अनुषंगाने देखील मोठी आता बीडमध्ये खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर बीडमध्ये एकशे सत्तर जागांच्या संदर्भात जी भरती चालू आहे त्यासाठी साडेआठ हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यानंतर अशा पद्धतीचा हा प्रकार उघडकीस आल्यानं आता खळबळ उडाली आहे. एकूणच या प्रकरणामधलं तथ्य काय आहे, त्यांनी इंजेक्शन घेतलेलं होतं का, या संदर्भात देखील आता पोलीस तपासामध्ये सत्य समोर येणार आहे. मात्र ज्या पद्धतीने या हा जो प्रकार समोर आला आहे त्या अनुषंगाने आता मोठी खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे जे द्रव्य घेतलेलं आहे त्या द्रव्यावरती लेबलसुद्धा कुठलं लावलेलं नाही. जे इंजेक्शन घेतलं गेलं आहे त्याला कुठल्याही पद्धतीचं लेबल लावलं गेलं नव्हतं. त्यामुळे एकंदरीतच आता या अनुषंगाने इथं अन्न औषध प्रशासन देखील या ठिकाणी दाखल झालं आहे. त्यांची टीम देखील या ठिकाणी दाखल झाली. त्यांच्याकडून या औषधाची देखील तपासणी केली जाणार, त्याचे नमुने घेऊन हे पुणे येथील प्रयोगशाळेसाठी पाठवले जाणार आहे. जे कोणी यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या अनुषंगाने देखील न्यूज एटीन लोकमत याचा पाठपुरावा करणार आहे. त्यामुळे प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव.
बीडमध्ये पोलीस भरतीतल्या उमेदवाराकडे ड्रग्ज आढळले. या उमेदवाराकडनं टर्मिन नावाचं इंजेक्शन जप्त करण्यात आलं. साधारणतः व्यायाम करताना कुठलाही थकवा येऊ नये यासाठी मिफेट्रामाइन हे घटक असलेलं टर्मिन नावाचं इंजेक्शन घेतलं जातं. हे इंजेक्शन तेच असावं असा अंदाज आता अधिकाऱ्यांनी वर्तवलाय. प्रयोगशाळेच्या अहवालानंतरच याबद्दलची अधिकृत माहिती मिळू शकणार आहे. या उमेदवाराला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आज एकाच्या सर्चिंगमध्ये आम्हाला काही संशयास्पद बॉटल मिळालेली आहे, त्याचं सिरिंज पण मिळालेली आहे. तर ती म्हणजे ते इव्हेंट सुरू म्हणजे प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वीच आम्हाला ते मिळालेलं आहे आणि ते आम्ही आमच्या ते जप्त केलेलं आहे. मेडिकल ऑफिसरकडनं त्यांचे सॅम्पल्स, त्या कॅन्डिडेटचे सॅम्पल देखील घेण्यात आलेले आहे आणि याच्यामध्ये जे सॅम्पल आम्ही तपासणीसाठी पाठवत आहोत.
एबीपी माझा उघडा.
चांगलंच तापल्याचं दिसतंय. भर पावसातील पोलीस भरतीवर विरोधकांचा आक्षेप आहे. पावसामुळे पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांची अडचण झाली तर विरोधकांच्या टीकेनंतर गृहमंत्री फडणवीसांची मात्र सावध भूमिका आहे. जिथे पाऊस आहे तेथील भरती पुढे ढकलल्याची माहिती देखील देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे.
मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्याकडे मी पत्र पाठवूनही मागणी केली होती. मी आमच्या पोलीस महासंचालकांना मागणी केली होती की तुम्ही हे पावसाळ्यात घेताय ते पुढे ढकला. पण काही विद्यार्थ्यांचा हे आला की आम्हाला अनेक वर्षानंतर आता संधी मिळते आहे आम्हाला, त्यामध्ये मी उपाययोजना सांगितली की पावसाळ्यामध्ये जर घेत असाल उन्हापासून पावसापासून, कारण लाखो विद्यार्थी येतात, त्यांचे कागदपत्र भिजतात, खाण्याचे वांदे असतात, झोपण्याचे वांदे असतात, पण राज्यकर्त्यांना निवडणुकीवर डोळा ठेवून हे सगळं करायचं आहे. पूर्वी का केले नाही? याच भरती याता करण्यापेक्षा पूर्वी केले असते तर अनेक विद्यार्थ्यांच्या या परिस्थितीला अनेक विद्यार्थ्यांना सामोरं जाण्याची पाळी आली नसती.
पोलिसांच्या बदल्या देखील रखडल्या आहेत, मुलांच्या शिक्षणाचा शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर पुन्हा एकदा आला.
ये सरकार कहाँ चल रही है? सरकार नहीं चल रही है. पुलिस पुलिस हो, प्रशासन हो, ये सब एक गुंडों की टोली जैसे चला रहे हैं, अंडरवर्ल्ड जैसे.
तिथे जिथं पाऊस पडेल तिथे तिथं पोलीस भरती रद्द करू. अरे पावसाचा काळ सुरू झाला आता. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री राहिले, आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहात.
तुम्ही ज्या पद्धतीनं वारंवार या तरुणांची फसगत करताय, त्यांच्या जखमेवर मीठ चोळतात, याचं थोडंसं तरी ठेवा. पावसात तुम्ही भरती का केली याचाही उत-, प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. म्हणजे आता जिथं जिथं पाऊस पडेल तिथं रद्द करणार. पावसामध्ये भरती का केली, पहिले का नाही केली गेली? याचा अर्थ तुम्हाला भरती करायचीच नाही आहे.
ज्या ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या त्या ठिकाणी ज्या काही ग्राउंडच्या चाचण्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. मुळातच यामध्ये हे करण्याचं कारण असं आहे की आपल्याला कल्पना आहे पुढे पाऊस वाढणार आहे, त्याच्यानंतर आचारसंहिता येणार आहे आणि त्यामुळे मग या चाचण्या जर खूप पुढे गेल्या तर त्याचा मुलांच्या भविष्यावर परिणाम होतो. कारण अनेक लोकांकरता मग ती शेवटची चाचणी ठरते, अनेक लोकांचं वय निघून जातं, अनेक लोकांना सेकंड चान्स मिळत नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या ठिकाणी त्यांना पुढच्या तारखा दिलेल्या आहेत, पण ज्या युनिट्समध्ये पाऊस नाही त्या युनिट्समध्ये ते कंटिन्यू केलेलं आहे.
एकंदर जर आपण महाराष्ट्रात पाहिलं तर आत्ता पण आपण पहा पोलीस भरती जी सुरू आहे, मला वाटतं पुण्याकडे पण थोडं आंदोलन सुरू आहे की पावसाळ्यात ही पोलीस भरती कशासाठी, निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही हा गोंधळ घालताय का? त्या पोलीस भरतीमध्ये पण आपण जर एका जिल्ह्याचे, धुळे जिल्ह्याचे जर क्वालिफिकेशन पाहिले, कोण कोण पोलीस भरतीसाठी गेले, साधारणपणे साडेसतरा हजार पद आहेत पोलिसांमध्ये, सतरा लाख की साडेसतरा लाख विद्यार्थी किंवा ह्याच्यात ॲप्लिकंट्स आलेले आहेत. हे पाचशे सव्वीस आहेत, बी फार्माचे साधारणपणे दहा आहेत, बी कॉमचे ऐंशी आहेत. हे एका जिल्ह्यातले आहेत आणि एका पत्रकारानेच ट्विट केलेलं आहे. म्हणजे एकंदर आपल्याला कळतं की महाराष्ट्रात शिक्षण आणि शिक्षणानंतर नोकरी किती खराब आता परिस्थिती झालेली आहे.
पोलीस भरती जनरली ही फिजिबिलिटी याची तपासली पाहिजे. आता कित्येक पोलीस भरतीतल्या जे उमेदवार आहेत त्यांनी आम्हाला पत्र पाठवले, फोन केले, मेसेज पाठवले, व्हॉट्सअप केला, मेल केला. त्यांनी सांगितलं की पावसाच्या स्थितीमध्ये पोलीस भरती करू नये, कारण कारण पोलीस भरतीला प्रचंड प्रमाणात उमेदवार आहेत. आज पाऊस पडला आणि माझी आज तारीख आहे, मी त्याच्यावर धावलो तर माझी गती कमी आहे. चार दिवसानं पुन्हा कोरडं पडलं आणि त्याच्यावर दुसरा मुलगा धावेल, त्याची गती जास्त आहे. याचाच अर्थ समान न्याय सगळ्यांना मिळणार नाही, अशा प्रकारची भूमिका या सगळ्या उमेदवारांनी मांडलेली आहे. आपण पोलीस भरती पावसामुळे, कारण शारीरिक चाचणी करताना पावसाचा इफेक्ट शंभर टक्के पोलीस भरतीवर होतो.